नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा सेविका ताईंनो, आत्ता ज्या दोन दिवसामध्ये जे आपल्या प्रत्येकांच्या म्हणजे प्रत्येकांच्या बीटने आहे, आपल्या प्रत्येक ग्रुपवर आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांनी पी डी एफ टाकलेले आहेत, त्या संदर्भातील आजचा हा व्हिडिओ आहे. आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण काय होतं की दोन जण काम करतात आणि मग बाकीच्या राहिलेल्यांना देखील ते काम करावं लागतं. म्हणून मी पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील ताई माझा व्हिडिओ बघतात, म्हणून मला असं वाटतं की हा मुद्दा फक्त जिल्ह्यासाठी न ठेवता सगळ्यांना जर कळला, सगळ्यांनी जर एकजूट केली तर आपण नक्कीच या कामामध्ये देखील आपल्याला यश मिळेल. तर मुद्दा काय आहे तुम्ही याच्यात बघून तुम्हाला लक्षातच येईल. तर बघा, सगळ्यांना माहिती आहे की आपण लाडकी बहीण योजनेचं काम अगदी दिवस रात्र कुठल्याही गोष्टीचं आपल्या परिवाराचं भान न ठेवता आपण लाडक्या बहीण योजनेचं काम केलं आणि त्या योजनेचं काम करत असताना आपल्याला पन्नास रुपये पर लाभार्थी आपल्याला प्रोत्साहन भत्ता शासनाने जाहीर केला. आणि आशेपोटी, कारण की आपल्याला जे मिळणारं मानधन असतं ते आपल्या परिवाराला चालव चालवणं म्हणजे आपला परिवार पूर्ण होऊ शकत नाही, त्याचा जो खर्च आहे तो आपण पूर्ण करू शकत नाही. म्हणून जे पण काही शासनाचं काम मिळतं आमिषापोटी किंवा आपल्याला मिळणार ह्या आशेपोटी आपण सगळ्या कर्मचारी, माझ्या सकट सगळ्याच आपण ते आवडीने ते काम करत असतो किंवा आपल्यावर लादलं जातं म्हणून देखील आपण ते काम करत असतो. तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आजपर्यंत लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून जवळजवळ एक वर्षाच्या वर ते काम उलटून गेलं, परंतु अजूनही काही कर्मचाऱ्यांना, मग काही मदतनीस ताई असतील, काही सेविका ताई असतील, यांनी खूप सारे फॉर्म भरले, तर खूप सारे फॉर्म भरून देखील फॉर्म भरून देखील आजपर्यंत देखील अजून त्यांच्या खात्यावर पैसे आले नाही. कारण की मी पूर्ण महाराष्ट्राच्या ज्यावेळेस व्हिडिओ करते तर पूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून जेव्हा मला कमेंट येतात आणि कमेंटच्या माध्यमातून मला कळत असते. तर मी काल जो व्हिडिओ केला होता तो तुम्हाला सगळ्या पूर्ण खूप साऱ्या ताईंनी मी सांगितलेलं होतं की जिल्हा सांगा आणि तालुका सांगा, काय सांगा, कारण की त्याच्यामुळे आपल्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपली परिस्थिती काय आहे, कारण की आपली एक वाक्यता जर कुठल्या गोष्टीला असेल तरच आपलं ते टी निभाव होणार, नाही तर मग ह्या जिल्ह्याने केलं तर दुसऱ्या जिल्ह्यावर त्याची सक्ती होऊ शकते. म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. तुम्हाला सगळ्यांना माहिती, ज्यावेळेस काम करायचं असतं तर मी कामाचे देखील व्हिडिओ करत असते, पण ज्यावेळेस विरोध करायचा असेल तर तेव्हा देखील माझा व्हिडिओ असतो की आज देखील त्याच पद्धतीने माझा व्हिडिओ आहे की आपल्याला ग्रुपवर आपले पी डी एफ आले ना, आपल्या सगळ्यांना माहिती की हे मी का सांगत आहे की अजूनही त्या ताईंना पैसे मिळाले नाही आणि ज्यांना मिळाले, आता मी देखील तुमच्या सोबत आहे, मी देखील दहा ते पंधरा दहा हजाराचं काम केलं आणि दहा हजाराचं काम केलं, मला चार हजार शंभर रुपये फक्त मिळाले. त्यांचं म्हणणं होतं की जी नारी शक्ती दूत ॲप आहे तर त्या ॲपचे जे पैसे आहेत ते शासनाने वरून दिले नाहीत, फक्त पोर्टलचे पैसे आले. मग हा चुकीचा आहे की नाही? जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपचे फॉर्म हे जर मान्य करत नाही तर मग ते फॉर्म ज्यांचे आम्ही भरले तर त्यांना पैसे कसं काय येत आहेत? त्या लाडक्या बहिणींना पैसे येत आहेत, परंतु आम्ही ज्या काम करणाऱ्या लाडक्या बहिणी आहोत प्रत्यक्षामध्ये रात्रंदिवस केला या काम करणाऱ्या बहिणींना मात्र त्याचे पैसे नाहीत. मग हा आपल्यावर होणारा अन्याय आहे की नाही? मग अशा परिस्थितीमध्ये काहींना अजूनपर्यंत मिळाले नाही, काहींना मिळाले तर ते अपूर्ण मिळाले, पूर्ण मिळालेले नाहीत. आपला हा लढा अजून अपूर्णच आहे. अशा परिस्थितीमध्ये असं सगळं होत असताना आपल्या ग्रुपवर, आपल्या प्रत्येकांच्या बीट बीट वाईज ग्रुपवर आपल्या मॅडम आपल्याला टाकत आहे की एक ज्याच्यामध्ये रेशन कार्डच्या संदर्भामध्ये एक पी डी एफ टाकलेली आहे आणि एक एकवीस वर्षाच्या खालील आणि एक पासष्ट वर्षाच्या वरील अशा दोन प्रकारचं सर्वेक्षण आपल्याला जे जे यादी आपल्याकडे त्या दोन पी डी एफमध्ये जी यादी आली तर त्या प्रत्येका कुटुंबाच्या घरी आपल्याला जायचं आहे आणि त्या पात्र अपात्र त्यांचं काय आहे तर ते रिझन सहित म्हणजे कारणासहित आपल्याला लिहायचं आहे आणि ती यादी द्यायची. आणि आपल्या सगळ्यांना माहिती एक ते पाच तारखेदरम्यान आपल्याला वजनं घ्यायची असतात, वजनं टाकायची असतात, आपल्याला फेस कॅप्चर करायचे असतात आणि ते फेस कॅप्चर करत असताना किती अडचणी येतात. मुळात एकदा केवायसी झाली, फेस कॅप्चर झालं तर त्याच्यानंतर आपल्याला फेस कॅप्चर परत नकोच पाहिजे होतं, परंतु आता आपण त्या गोष्टीमध्ये काही करू शकत नाही. वास्तविक याच्यासाठी देखील आपण पोषण ट्रॅकर टीमशी या पद्धतीने राज्य सरकारने संवाद साधायला पाहिजे, कारण की नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, खूप साऱ्या अडचणी येतात. आता ती माता गरोदरची स्तनदा झाली, ती कुठं बाहेर गावी गेलेली तर तिचा तुम्ही फेस कॅप्चर कसा करणार? समजा एखादं बा म्हणजे अजून सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील बालकाची माता कुठं बाहेर गावी गेली, आता तुम्हाला माहिती खानदेशमध्ये कानबाईसारखा सण आहे, याच्यासाठी इकडचे तिकडे तिकडचे इकडे अशा पद्धतीने जात असतात. आता तुमचं रक्षाबंधन येत आहे तर काही मा माता ह्या पंधरा दिवस आधी पण जातात. मग अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी फेस कसं फेस कॅप्चर कसं करायचं, म्हणजे हा ह्या कामाचा लोड असताना बघा आपल्याला ह्या कामाचा लोड असताना आपल्याला शंभर टक्के वजन पूर्ण करायचे आहेत, आपल्याला शंभर टक्के फेस कॅप्चर करून टी एच आर वाटप करायचं आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला जे आपलं न रजिस्टर असतं, एक रजिस्टर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला हजेरीची नोंद आपण कुठं ठेवणार, जर हजेरीची नोंद आहाराची नोंद जर आपल्याकडे नसेल तर आपण महिन्याच्या शेवटी आपण आपल्या मॅडम यांना अहवाल कुठून देणार, तर मग ते रजिस्टर देखील आपल्याला महिन्याच्या सुरुवातीला लिहायचे असतात. मग एवढ्या सगळ्या कामाचा गाळा व्याप असताना आपल्याला ज्या कामाचा मोबदला मिळालेला नाही तर मग अशा कामाचा जे आपल्याला लोकांचं सर्वेक्षण करून जी यादी आपल्याला त्यांच्यापर्यंत द्यायची तर हे देणं कितपत योग्य आहे, हे आपल्याला पटतंय का? तर आम्ही आमच्या स्तरावरून विरोध केलेला आहे, आमच्या पूर्ण बीटने विरोध दर्शवलेला आहे. तसं आमच्या तालुक्यामध्ये आमच्या पूर्ण तालुक्यातील इतर सेविकाताईंनी पण विरोध दर्शवलेला आहे. तर मला असं वाटतं की जर आपण दिलेलं काम जर नियमितपणे करायला लागलो तर आपल्यावर होणारा अन्याय हा कधीच थांबणार नाही आणि आपल्याला जो प्रोत्साहन भत्ता भेटला नाही शासनाने तो प्रोत्साहन भत्ता पूर्ण शंभर टक्के आम्हाला द्यावा, आम्ही हे काम करून टाकू, नक्कीच करू, माझ्या सगट माझ्या सगळ्या ताई करतील, पण त्यासाठी आम्हाला जो मोबदला शासनाने जाहीर केला तो पूर्णतः मिळावा, तो ॲपचा असेल किंवा तो पोर्टलचा असेल, दोघी प्रकारचा मिळावा आणि ज्यांना आजपर्यंत मिळालेला नाही त्यांना देखील मिळावा, कारण की मदतनीसने देखील मोठ्या आशेने केलं, त्यांना तो कुठल्याच गणतीमध्ये धरलं गेलं नाही. तर अशा पद्धतीचं सगळं राजकारण हे सुरू आहे. आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु आपण प्रामाणिकपणे काम करणारे कर्मचारी आहोत आणि आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सक्त्या लादल्या जातात. त्याच्यामुळे हे जरी आपल्या डिपार्टमेंटचं काम असलं तरी आपल्याला प्रोत्साहन भत्ता जोपर्यंत शासन पूर्ण देत नाही तोपर्यंत आपण ह्या कामाला विरोध दर्शवत आहोत. हे मी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आज सांगत आहे. मी पण स्वतः दर्शवलेला आहे. मी स्वतः पण कुठल्या प्रकारचा सर्वे करणार नाही, कारण की इतर कामं करण्यात वेळ जातो. तो आपला जो मेन मुद्दा आहे पूर्वशालेय शिक्षण, याचा विचार कुठे शासन करत आहे, तर या सगळ्यांचा विचार शासनाने देखील करायला पाहिजे आणि ह्या गोष्टीमध्ये आणि ह्या गोष्टीमध्ये युनियनने देखील मध्ये पडायला पाहिजे, कारण की वेळोवेळी सगळ्या गोष्टी होतात पण मात्र युनियन डोळे झाकून पाहत आहे, तर हे पण योग्य नाही. आता युनियनला देखील खडसावून जागे करण्याची वेळ आलेली आहे आणि ते काम आपणच करू, कारण युनियन म्हणजे कोण, आपण. तर या सगळ्या गोष्टी घडवून आणण्यासाठी आपण सगळ्यांची एकजूट असणं महत्त्वाचं आहे. म्हणून या गोष्टीला तुमचा सगळ्यांचा विरोध आहे का, तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का, तुम्हाला वाटतंय का की ताई बरोबर बोलताय, जर असं वाटत असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या जिल्ह्यासहित सांगा, तालुक्यासहित सांगा, आणि जर आमच्या जळगाव जिल्ह्याच्या असतील तर तुम्ही बीट निहाय सांगा, म्हणजे मला पण कळेल की आपण जे कामाला विरोध करतोय ते काम खरोखर सगळे विरोध करताय का नाही. तर मग नुसतं आम्ही विरोध करत राहून बाकीचे काम करत राहतील, मग बाकीच्यांवर प्रेशर येऊन त्यांना ते काम करावंच लागेल. तर अशा येणाऱ्या आपल्या जे वेगवेगळ्या योजना आहेत त्यांना सोडून आपलं पूर्वशालेय शिक्षण, आपल्या बालकांचं पूर्वकार, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. तर तोच आपला मेन मुद्दा आहे. तो शासना तो कुठेतरी भरकट आहे आणि तो भरकटत आहे, त्याला आपल्याला थांबवायचं जर असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करावं लागेल. माझा आजचा व्हिडिओचा मुद्दा हाच होता. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओला देखील शेअर कराल. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.